माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये ट्रॅक्टरची डीलरशिप मिळवून देतो असे सांगून सोळा लाख तीस हजार रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी तिघांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा व्यवहार ऑनलाईन ट्रान्झॅक्शनद्वारे झाला होता. योगेश बाबू दिवेकर, वय वर्षे तेहतीस, राहणार उत्कर्षनगर, विजापूर रोड, solapur यांना त्यांच्या ओळखीचे संजय राजन यांनी डीलरशिप ऑफर देत असल्याचे सांगितले होते. संजय राजन यांनी एका ट्रॅक्टर कंपनीचे एरिया मॅनेजर असलेल्या त्यांच्या मित्राकडे नेले, तेव्हा त्यांनी ट्रॅक्टर कंपनीच्या डीलरशिपची ऑफर दिली. ऑफर मिळाल्याने डीलरशिपपोटी दहा मार्च दोन हजार बावीस रोजी योगेश दिवेकर यांनी तीन लाख रुपये दिले. त्यानंतर एरिया मॅनेजरने परांडा येथील डीलरच्या मालकाकडून सब डीलर म्हणून ट्रॅक्टर खरेदी विक्री करण्यासाठी तेरा लाख तीस हजार रुपये घेतले. पैसे घेऊन देखील योगेश दिवेकर यांच्याकडील ट्रॅक्टर खरेदी विक्रीची डीलरशिप काढून घेतली. मात्र त्यापोटी घेण्यात आलेली सोळा लाख तीस हजार रुपयांची डिपॉझिट आजतागायत परत केली नाही. पैशाची मागणी केली असता सातत्याने टाळाटाळ केली जात असल्याची फिर्याद योगेश दिवेकर यांनी केली आहे. या प्रकरणी ऋषिकेश पटवारी, राहणार दमानेनगर, नितीन जाधव, प्रवीण बाळासाहेब करळे, राहणार परांडा, जिल्हा धाराशिव या तिघांविरुद्ध भादवी कलम चारशे वीस, चारशे सहा, चौतीस याप्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक भट्टे करीत आहेत.